हाय, हॅलो आणि नमस्कार. तर कसे आहात सगळे? मी आहे सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आत्ता नवीन घरामध्ये शिफ्ट होणे आम्हाला एक पाच सहा दिवस झालेले आहेत आणि आम्हाला नवीन घरामध्ये आता थोडीशी ग्रोसरी भरायची होती, म्हणून मी आत्ता ग्रोसरी घ्यायला चाल चालली आहे. तर मध्यंतरी आम्ही जेव्हा शिफ्ट झालो तेव्हा ग्रोसरी भरायची होती, पण इथे ख्रिसमसमुळे सुट्ट्या होत्या, एक तीन चार दिवस ग्रोसरी शॉप वगैरे सगळे बंद होते. तर आजपासून म्हणजे कालपासूनच ग्रोसरी शॉप चालू झालेत, त्यामुळे आत्ता आम्ही मी चाललेली आहे auchanला ग्रोसरी भरण्यासाठी. तर आज मी तुम्हालाही दाखवते बऱ्यापैकी, म्हणजे आधीच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की इथले ग्रोसरी शॉप कसे असतात, इथली ग्रोसरी कशी असते. तर आजही तुम्हाला मी दाखवते की अजूनही ते ग्रोसरी शॉपचे रेट काय असतात, प्राईस काय असतात, ते तुम्हाला आज ह्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर मी आत्ता चाललेली आहे, तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हालाही समजेल की इथली ग्रोसरी कशी असते, त्याच्या प्राईस काय असतात, इंडियामधील कोणकोणत्या भाषा इथे मिळतात हे तुम्हाला समजेलच. तर मी आता auchanला पोहोचलेली आहे, clochedorला आली आहे. इथे पण auchan आहे, मो मोठा मॉल आहे हा clochedorचा. तर इथे पण auchan आहे. दरवेळी मी किशबगला जाते तिथल्या auchanला, पण ह्या वेळेला इकडे आली आहे. म्हटलं इकडचा ब्लॉग तुम्हाला कधी बनवला नव्हता, दाखवला नव्हता इथे सामान कसं असतं ते, तर त्यासाठी आज मी तुम्हाला हा ब्लॉग <laughs> बनवण्यासाठी इथे आली आहे आणि तुम्हाला इथलं पण दाखवायचं आहे की इथली auchan तिथल्या auchanमध्ये काय फरक आहे ते पण बघूया. तर मी आता वस्तू म्हणजे थोडी थोडी ग्रोसरी घ्यायला सुरुवात करते आणि तुम्हालाही जशी ग्रोसरी घेईल तशी त्याचे प्राईस वगैरे दाखवते. तर इथे राईस आहेत सगळे, राईसचे प्रकार आहेत. इथे बासमती जास्त जास्त व्हरायटीमध्ये आहे, म्हणजे बासमती आहे पण वेगवेगळ्या कंपनीचा आहे. तर हा बघू शकता तुम्ही, हा बासमती आहे, याची प्राईस आहे, हा टू के जी आहे आणि याची प्राईस आहे सेवन पॉईंट फिफ्टीन युरो. नंतर तर वेगवेगळे आहेत अजून इथे. हा पण बासमती आहे, हा पण आहे चार पॉईंट पंच्याहत्तरला वन के जी आहे पण हा. नंतर आम्ही रेग्युलर हा हा तांदूळ वापरतो, तुम्हाला दिसत असेल, हा रॉयल बा रॉयल अम्ब्रेलाचा आहे. हा पण खूप छान तांदूळ आहे. हा पाच के जीचा आहे अकरा पॉईंट पंच्याण्णव युरोला. तर मी हे घेते आत्ता. हा टिल्डा म्हणून एक आहे, ब्राऊन बासमती आहे हा, हा आहे पाच पॉईंट पंच्याऐंशी युरोला. खूप सारे बासमती तांदळाच्या म्हणजे व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे तांदूळ आहेत. हे ट्वेंटी के जीचं पण आहे, पण हे काही होम डिलिव्हरी करत नाहीत, हे स्वतःला घेऊन जायला लागतं. हे ट्वेंटी के जीचं आहे. इकडे पण आहे, ते पण बासमती तांदूळ आहे. हा तर खूप जास्त महाग आहे, हा तर किती one point two K G आहे, जो पाच पॉईंट नऊ युरोला आहे.
हे बघा, हे असं पॅकेट असतं, बहुतेक पंजाबचा आहे हा, जो पंजाब पण लिहिलेला आहे. आणि हे न्यूट्री स्कोर पण चांगला आहे. हा खालचा न्यूट्री स्कोर असतो ए बी सी डी ई, तर ए हा सगळ्यात चांगला न्यूट्री स्कोर असतो, म्हणजे आपल्या हेल्थसाठी किती हा प्रोडक्ट चांगला आहे याच्यावरती दिलेला असतं. आणि आपण जेव्हा कधीही गोड म्हणजे काही घेईल, म्हणजे शुगर वगैरे असलं काही जे काही घेईल त्याच्यावरती हा ई न्यूट्री स्कोर दिलेला असतो, कारण तो आपल्या हेल्थसाठी शुगर चांगली नसते त्यामुळे. तर इथे अशा आहे, अजूनही दाखवते. ते मॅगी आहेत बुलडकच्या, हॉट चिकन फ्लेवरचे आहे ते, त्याच्यावर लिहिलेलं आहे. जे आहे हे दोन पंचावन्न युरोला एक पॅकेट आहे, हे वन फोर्टी ग्रॅम आहे. इथे ड्रायफ्रूट्स आहेत. हा पिस्ता आहे जो की नऊ पॉईंट ऐंशी युरोला आहे, चारशे ग्रॅम. हे कारळेसारखे दिसतात, बहुतेक कारळेच आहेत, भाजलेले आहेत हे. हे टू पॉईंट सिक्स्टी नाईन युरोला आहे. हे काजू पण आहेत, हे पण भाजलेलेच आहेत. नंतर हे काळे मनुके आहेत जे चार पॉईंट नऊ युरोला पॅकेट आहे. इथे मसूरची डाळ आहे, तुम्हाला दाखवते, मसूरची डाळ आहे. नंतर आपल्याला आपल्याकडे जो वाघा घेवडा म्हणतात तो आहे हा, जो की पाच पॉईंट पंधरा युरोला आहे वन के जी, ह्याच्यावरती दिलेला आहे इथे. हा का म्हणजे आपल्याकडे जो पांढरा घेवडा असतो छोटावाला, तो त्याच्यातलाच हा काळा काळा प्रकार काळा जो असतो त्यातलाच हा प्रकार आहे. म्हणजे आमच्याकडे माझ्या इकडे ह्याला काळी दारकू अशी म्हणतात, जो की फोर चार पॉईंट एकोणीसला के जी आहे. हा पण अक्का मसूर आहे, हा पण घेवड्याचाच प्रकार दिसतोय. ही वाटाण्याची डाळ आहे. हे चवळी आहे वरती, ही पण फोर पॉईंट नाईन्टी फाय युरोला के जी आहे. दिलेले आहेत. हा ओवा आहे जो दोन युरोला पॅकेट आहे. हे चक्री फूल आहे एक पॉईंट पंचेचाळीस युरोला. ही वेलची आहे पाच पॉईंट एकोणचाळीस युरोला. हे असे सगळे मसाले दिलेले आहेत तिथे, सगळ्याचे पावडर वगैरे जे आहे, स्पायसेस वगैरे ते दिलेलं आहे. खाली सुद्धा ते तुम्हाला असेल मिरे वगैरे आहे, ते हे मिरे वगैरे आहेत. नंतर हे जे इथले लोक जे स्प्रिंग रोल वगैरे बनवतात त्याच्यासाठी हे असे रेडीमेड ते चपात्या वगैरे भेटतात, त्याचे स्प्रिंग रोल वगैरे बनवू शकतो.
त्याच्या clochedorला आली आहे, म्हणजे जिथल्या auchanमध्ये आली आहे. इथे जास्त गर्दी नसते आणि ह्या auchanमध्ये जास्त सामान पण मिळत नाही, त्यामुळे मी जास्त कोणी इथे येत नाही. पण ह्या auchanचा कधी मी ब्लॉग बनवला नव्हता, म्हणून म्हटलं चला थोडं आपल्याला थोडंसं सामानही घ्यायचं आहे आणि ब्लॉगसुद्धा बनवता येईल म्हणून. तर काही गोष्टी अशा आहेत की ज्या ह्या auchanमध्ये मिळतात त्या auchanमध्ये मिळत नाहीत, किंवा तिकडे मिळतात इथे मिळत नाहीत. पण मोस्ट ऑफ जास्त वस्तू तर त्या किचबर्गच्या auchanलाच असतात. इथे जास्त लोकं पण नसतात आणि सामान पण जास्त करून मिळत पण नाही, कारण ह्या auchanची मला सवयच नाही आहे. मी कधी जास्त करून ह्या auchanला आली नाही आहे. त्या auchanमध्ये सगळ्या वस्तू कुठे असतात, कशा असतात, आपण ॲक्युरेट त्या टायमिंगला मी तिथे पोचते, म्हणजे जास्त फिरायला लागत नाही. पण ह्या auchanमध्ये खूप गोष्टी शोधायला लागतात वगैरे. खूप असं मोठा मॉल आहे, म्हणजे असं तो auchan आहे ते वर खाली आहे, हा फक्त एकाच फ्लोअरला आहे, त्यामुळे जरा ग्रोसरी वगैरे शोधायला टाईम लागतात. इकडे सगळे वॉशिंग लिक्विड आहेत. इथे वॉशिंग मशीनला जर लिक्विड जास्त करून वापरतात लोक, किंवा असे पावडर वगैरे पण असतात. तर हे असे लिक्विड्स आहेत. जे हे लिक्विड आहे हे फोर पॉईंट फाय युरोचं आहे. हे auchanचं स्वतःचं प्रोडक्ट आहे, याच्यावरती लिहिलेलं आहे auchan म्हणून. तर हे स्वतःचे प्रोडक्ट आहे. भांड्याचे सगळे लिक्विड्स आहेत. कोणतं घ्यायचं हे घेऊ का? ते सगळे लिक भांड्याचे लिक्विड आहेत. तर मला पण घ्यायचं आहे. तर हे ड्रिफ्ट आहे ते मी घेणार आहे. हे जे आहे सात पॉईंट एकोणचाळीस युरोचं आहे. हा सगळा ब्रेडचा सेक्शन आहे. ते खूप व्हरायटीमध्ये ब्रेड भेटतात. तर हे जे ब्रेड आहे त्याचे साईडचे जे ब्राऊन कलरचे कट केलेले आहेत जे साईड असतात ते. आणि अजूनही दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असे पण असतात. हे बघा, हे किती मोठे आहेत, जे तीन युरोला आहे पूर्ण पॅकेट. आणि हे जे आपण बर्गर वगैरे खातो त्या बर्गरमध्ये हे यूज करणार आहेत. हे हे ब्रेड आहेत ते, ह्याच्यावर लिहिलेलं पण आहे बर्गर म्हणून. हे असे पण मिळतात.
इकडे पण आहेत. एक क्रॉसन जो आपण खातो त्या क्रॉसन सारखे आहे ते, जे अडीच युरोला आहे एक पॅकेट, ज्याच्यामध्ये तीनशे वीस ग्राम आहे. एक आठ एक आहेत पीस. आणि इथे काळे ब्रेड सुद्धा मिळतात. इथे काळे ब्रेड आहेत बघा, ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे याच्यावरती. हा पण मोठा ब्रेड आहे, हा कट करून खातात छोटे छोटे पीस करून. याच्यावरती दिलेला आहे बघा हे असं, जो की एक पॉईंट एकोणचाळीस युरोला आहे. वाटाणा घेऊया आपण. तर हे वाटाणा आहे, एक किलोचं पॅकेट आहे, जे की एक पॉईंट एकोणऐंशी युरोला आहे. आणि फरसबी आहे बाजूला, हे पण वन के जी आहे. इथे खाली पण आहे, हे auchanचं प्रोडक्ट आहे हे. इथे बाकीच्या पण भाज्या आहेत अशा, ज्या सोललेल्या कट केलेल्या आहेत. इथे इथे सगळे पिझ्झा आहेत, खूप व्हरायटीमध्ये पिझ्झा आहेत. हे बघा, हे असे पिझ्झा आहेत इथे. फक्त जाऊन ओव्हन मध्ये ठेवायला लागतात एक पंधरा वीस मिनिटे काय असेल ते, बाकी रेडीमेड असतात. हा चिकनचा आहे, ह्याच्यावरती दिलेलं असतं असं वरती. जास्ती नाही, साडेतीन चार पाच युरो पर्यंत एक पिझ्झा मिळून जातो. इथे ह्या अंड्यांचं सेक्शन आहे. तर ही तीस अंडी आहेत जे साडेसात आठ युरोला भेटतात. ब्राऊन कलरचे अंडे असतात. इकडे पण आहेत, पाहिजे तसे मिळतात. सुट्टी अंडी फक्त मिळत नाही, त्यांनी ऑलरेडी सेट करून ठेवलेले असतात. हे बघा इकडे सुद्धा आहेत. हे पंधरा अंडी आहेत जे साडेपाच युरोला आहेत.
हे घेऊया आपण.
ती नव्हती घ्यायची.
भाजी मार्केट, तर आपण भाज्या घेऊयात. इथे असे एक कणीस आहेत बघा, दोन कणीस, जे की इथे नाही, हां इथे सॉरी इथे दिलेला आहे तीन ऐंशीला दोन आहेत. ही परसबी आहे, परसबी. ही मशरूम आहे, छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये आहे. टोमॅटो आहेत साडेतीन युरोला हे के जी आहेत आणि सुट्टी पण असतात. या आहेत ही दोन पॉईंट नव्याण्णव युरोला के जी आहेत.
हा, ठीक आहे, जा.
ला घेऊया तर एवढी शिमला एक एक सुद्धा घेऊ शकतो आपल्याला पाहिजे असेल तर. आता याचं वेट करून येऊया. Thank you thank you. चला तर मग आता आमची ग्रोसरी घेऊन झालेली आहे आणि आता मी घरी चाललेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवलं इथं auchanमध्ये कोणकोणतं सामान मिळतं आणि त्यांचे प्राईस काय असते. आणि आम्हालाही आता नवीन घरी शिफ्ट झालं असल्यामुळे ग्रोसरी भरली नव्हती, त्यामुळे आज ग्रोसरी भरलेली आहे आणि त्याच्यासोबत तुम्हालाही दाखवलं. तर हे असं आहे ते clochedorला जास्त मो म्हणजे मोठं आहे पण सामान जरा क- कमी मिळतं, सगळंच किचबक auchanसारखं नसतं हे. तर चला मग आता इथून घरी जातो. आता थंडी पण जास्त पडलेली आहे, मगाशी आलं तर ऊन होतं, आता आभाळ आलेला आहे. भेटू लवकरच एक अशाच न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.